भारतीय जनता पार्टीचे पूर्व राष्ट्रीय महामंत्री श्री संजय विनायक जोशी यांच्या त्रेसष्टाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष गलाई बांधवांचे नेते माननीय अनिल शेठ पाटील व त्यांचे सहकारी पदाधिकारी यांच्या वतीने श्री संजय जोशी यांना त्रेसष्टाव्या वाढदिवसानिमित्त पगडी व चांदीचा मुकुट घालून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रीय संचालक शिवाजी शेठ दयाल, अनिल शेठ कदम शहाजहानपूर उत्तर प्रदेश, योगेश कदम, प्रदीप गायकवाड मेरठ, गोरख शेठ पाटील दिल्ली, समाजसेवा रुद्र भारद्वाज राष्ट्रीय उपाध्यक्ष भारतीय कामगार श्रमिक महासंघ सुधीर शर्मा आदी गलाई बांधव पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जोशी साहेब यांच्याशी राजकीय व सामाजिक व गलाई बांधवांचा दिल्ली येथे होणाऱ्या मेळाव्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. गलाई बांधवांच्यावर येणाऱ्या अडीअडचणी केंद्र सरकारकडून मदत घेण्यासाठी संपूर्ण देशभरातील सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यांना लघु उद्योगाचा दर्जा मिळावा यासाठी चर्चा करण्यात आली. श्री संजय जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना चांदीचा मुकुट घालून त्यांच्या उज्ज्वल भविष्याची कामना करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. श्री संजय विनायक जोशी हे आर एस एस चे जबाबदार नेते आहेत. या कार्यक्रमाची देशभरातून आगळ्या वेगळ्या उपक्रमाची जोरदार चर्चा होत आहे.